लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
संततधार पाऊस आणि बहुतांश धरणातून करण्यात आलेल्या विसर्गामुळे निफाड तालुक्यातील सायखेडा येथील पुलाला पाणी लागलंय. तसेच सायखेडा, चांदोरी, करंजगाव परिसरात पूरस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे प्रशासन सतर्क झालेलं असून नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे. दरम्यान रविवारी सायंकाळी नांदूर मध्यमेश्वर धरणातून चव्वेचाळीस हजार सातशे क्युसेक वेगानं विसर्ग सुरू होता. करंजगाव शिवारात पाणी पातळी वाढत आहे. चांदोरी येथील खंडेराव मंदिर परिसराला पाण्याचा वेढा पडलेला आहे. सायखेडा येथील बाजारपेठेत देखील पाणी शिरलंय. पाणी पातळीत वाढ होत असताना सायखेडा बाजारतळा शेजारील व्यापारी धास्तावले आहे. सायखेडा पुलाजवळ पाणी वाढल्यानं सायखेडा पुलावर धोकादायक वाहतूक स्थिती निर्माण झाली आहे. पुलावरील रस्ता निसरडा बनत चाललेला आहे. दरम्यान चांदोरी आणि सायखेडा पुलाची पाहणी करून जलसंपदा खात्यास पानवेली संदर्भात योग्य ते आदेश देखील देण्यात आलेले आहे. तसेच प्रशासनातर्फे आणि चांदोरी ग्रामपालिकेतर्फे नागरिकांना सुरक्षिततेचं आवाहन करण्यात आलेलं आहे. दर तासाला साधारणपणे एक फूट पाण्याची पातळी वाढत असल्यामुळे धोका आणखीन वाढत चाललाय. तुषार ढेपले, nashik news, Niphad.